धर्मभूषण ॲड. दिलीप ठाकूर यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन. पंचवीसावी आणि सव्वीसावी अमरनाथ यात्रा तसेच सतरावी आणि अठरावी चारोधाम यात्रा यशस्वी झाल्याच्या निमित्ताने धर्मभूषण ॲड. दिलीप ठाकूर यांनी दोन ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी पंचवीसाव्या अमरनाथ यात्रेत अन्नदान करणाऱ्या अन्नदात्यांचा भाऊचा माणुसकीचा फ्रीज, लायन्सचा डबा, क्षुधा शांती, कृपाछत्र, मायेची ऊब यांसारख्या सामाजिक उपक्रमांमध्ये मदत करणाऱ्या दानशूर नागरिकांचा तसेच अमरनाथ यात्रेला प्रसिद्धी देणाऱ्या माध्यम प्रतिनिधींचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे तपशील. गेली सव्वीस वर्षे दिलीप ठाकूर यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी श्रावण सोमवारी गोवर्धन घाट येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरात आणि रविवारी स्वामी समर्थ मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असतानाही दिलीप ठाकूर यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवून कार्यक्रम पुढे न ढकलण्याचा निर्णय घेतला. सुदैवाने रविवारी कलामंदिर परिसरात पाऊस न पडल्याने महाप्रसादात कोणताही व्यत्यय आला नाही. जयश्री व दिलीप ठाकूर यांच्या हस्ते सकाळी अभिषेक आणि दुपारी महाआरती करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सन्मान आणि सत्कार. दिलीप ठाकूर यांचा सत्कार. दिलीप ठाकूर यांनी सव्वीस वेळा अमरनाथ, एकतीस वेळा वैष्णोदेवी आणि एकतीस वेळा अमृतसर येथील सुवर्ण मंदिराचे दर्शन घेतल्याबद्दल प्रतीक्षा केंद्रे, ज्योती व विनायक किन्होळकर, सुनीता व सुधाकर केंद्रे यांच्यासह अनेकांनी त्यांचा सत्कार केला. तसेच अनेक यात्रेकरूंनी त्यांना पत्नीसह चांदीचा गणपती आणि मोदी जॅकेट देऊन सन्मानित केले. इतरांचा सन्मान. अमरनाथ यात्रेत चांगली सेवा दिल्याबद्दल राजेशसिंह ठाकूर, सुभाष देवकत्ते, ज्योती व रामेश्वर वाघमारे आणि सुरेश शर्मा यांचा दुलाजी व वंदना सूर्यवंशी यांच्यासह अनेकांनी सन्मान केला. यावेळी यात्रेकरूतर्फे स्वामी समर्थ मंदिरात दोन दानपेट्याही देण्यात आल्या. अन्नदात्यांचा सत्कार. नागेश शेट्टी, रेखा भताने, अमोल गोळे, द्वारकादास अग्रवाल, स्नेहलता जायस्वाल, निर्मला व पद्माकर केंद्रे यांच्यासह अनेक अन्नदात्यांचा एकमुखी रुद्राक्ष आणि मोत्याची माळ देऊन सन्मान करण्यात आला. इतर सहकाऱ्यांचा गौरव. भाजप पदाधिकारी आणि अनेक माध्यम प्रतिनिधींचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी स्वामी समर्थ मंदिराचे अध्यक्ष हेमंत गीते, अशोक साखरे, प्रभुदास वाडेकर आणि इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
दिलीप बोरकर सपत्नीक सत्कार चालू आहे. श्री कुलकर्णी साहेब सत्कार करतील आहे आणि दिलीप बोरकर
हर हर.
बोले की
बम बम.
छान कार्यक्रम, तुम्ही फार मॅनेजमेंट तुमचं फार जबरदस्त.
सगळ्यात समोर जोडी पाठीमागं होते आणि आमच्या पुढं बाहेर.
आता पुढची टीम हे तयार करणार तुमच्यावर.